मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सात. आम्हाला जायचं आहे गावाला. आपला सकाळी पाचला निघायचं होतं, निघता निघता वाजले आहेत सात. आता पहा, आता आम्ही चाललो आहे सर्वजण गावाला. चाहत,
काय?
तुला गावाला जायचं आहे का?
हा.
गुड मॉर्निंग म्हण.
Good morning.
Good morning म्हणला तू दिसत पण नाही.
हा.
सकाळी लाईटच नाही लागली नाही का?
मम्मी दिसतोय.
दिसतोय. तर पया इच्छा इच्छा पहा आता, इच्छा घरीच ठेवायची.
मी बी दिसतोय, मी बी दिसतोय.
दिसतोय? हाय कर, हाय.
मामा चालला, आपण बी चालला.
मामा चालला, मामा बसला गाडीत. मामाला म्हणा बाय.
स्वतः पुढंच मार.
हे बघा तुमचे दाजी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते. आज ते पण गावाला येऊ राहिले.
Bye bye.
Bye bye.
आम्हाला घेऊन चला रे, घेऊन चला.
बघा आता त्यांना यायचंय, पण त्यांना घेऊन नाही चालले.
चला, गावाला निघतो औरंगाबाद.
चला तर आता तुम्हाला दाखवते मी. इच्छा, चल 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 म्हणजे येऊ का असं म्हणायले, चल नाही म्हणले तुम्हाला. बाय करा. चला तर आता ब्लॉग कंटिन्यू करा.
मम्मी.
आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या यूट्यूब. चला तर मग.
त्यामुळे खराब झाली.
हृदय महादेवन तनया संकट हरण मंगल मूर्ति रूप राम लखन।
गाणं काय होतं? ठीक आहे, बाय. ऐक.
चला आता आता आपण ना थांबली, आता चहा घेऊ.
चला चहा प्यायला, नाश्ता करायला, चलो नाश्ता करायला भेटकी नाश्ता करायला नाश्ता करायला.
नाश्ता करायचा? कुणाला नाश्ता करायचा? चहातला चहातला नाश्ता करायचा आहे. चला मग पुढं. चहात काय खायचं?
माझा माझं पाय चप्पल नाही ना.
चला, आता आम्ही ना बिडकिंग जवळ आलेलो आहे. हा हा औरंगाबाद हायवे जातो ना, हा पैठण पैठण मार्गे जातो. चहा काय खायचंय?
नाश्ता.
नाश्ता.
काय दिसलं होतं?
चिकनचे दुकान.
काय म्हणलं?
चिकनचे दुकान.
अरे पण मला काय म्हणत होता तू?
चिकनचं दुकान.
मग काय करायचं होतं चिकनच्या दुकानापाशी?
खायला.
आज चतुर्थी ना, आज
चतुर्थी आज, चतुर्थी. चिकन चिकन करतो नुसता.
उपवास असतो आज.
मला आवडतं ना.
तुला आवडतं? हा
मी चाकून त्याला.
हं.
हा
तुला आवडतं पण आज चतुर्थीचा खात नसते.
आज खात नसते. हा देऊ का?
ती आप- आपली सारखीच काली.
हा का?
हा ना.
ते पाय आता तिकडचं हा
ते जा. ये आता.
यांना थोडी सांगितली, एकच रस्ता सांगितलं.
कडी वेगळा पण देऊ का?
मग यायला ना.
नाही.